नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत आज या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची मोठी update या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींना खूप दिवसांपासून जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा फायनली तुमची संपलेली आहे, कारण की लाडक्या बहिणीसाठी भाऊने या ठिकाणी सर्वात महत्त्वाची मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी या ठिकाणी update देण्यात आली आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे आणि स्वतः तुम्हाला या ठिकाणी प्रूफ बघायला मिळणार आहे, कारण की लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची दमदार update या ठिकाणी आली आहे. म्हणजेच पुराव्यासहित तुम्हाला मी संपूर्ण माहिती दाखवणार आहे, कारण की महिलांची आता ठिकाणी प्रगती होताना तुम्हाला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये बदल होतोय, महिला या ठिकाणी पुढे येत आहेत, यामुळे तुम्हा सर्वांसाठी ही update खूप महत्त्वाची आहे. ऑगस्ट हप्त्याबाबत सर्वात महत्त्वाची गुड न्यूज आली आहे, ती संपूर्ण तुम्हाला माहिती दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. खूप दिवसांपासून तुम्हाला प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा तुमची फायनली संपलेली आहे. म्हणून बहिणींनो, ह्या व्हिडिओला पटापट सर्वांनी लाईक करा, कारण की हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून पटापट सर्व बहिणींनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे आहे, कारण अतिशय अपडेट महत्त्वाची update तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पटापट सर्वांनी लाईक करा. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी खाली लाल रंगाचं बटन दिलं आहे, त्यावर क्लिक करा, ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला सर्व update फ्रीमध्ये या चॅनलवरती पाहायला मिळते. म्हणून सर्वांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता तुम्हाला मी पुराव्याचे संपूर्ण माहिती दाखवणार आहे, पण सर्वात अगोदर सर्व बहिणींनी कमेंट करून सांगा की तुम्हाला जुलैचा हप्ता आला आहे की नाही, कारण की भरपूर अशा महिला आहे की ज्यांना जुलैचा हप्ता अजून आलेला नाही आहे. तर अशा माता भगिनींसाठी मी संपूर्ण मदत फ्रीमध्ये करणार आहे तुम्हाला जुलै हप्ता मिळवून देण्यासाठी. तर पटापट कमेंट करून सांगा की जुलैचा हप्ता आला की नाही, रक्षाबंधनाचं तुम्हाला गिफ्ट मिळालं की नाही, रक्षाबंधनाचा हप्ता तुम्हाला मिळाला की नाही. रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला हप्ता मिळणार आहे आणि खरोखर प्रत्येक बहिणीच्या अकाउंटवर ठिकाणी पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली होती. तर तुम्हाला पंधराशे रुपये आले की नाही कमेंट करून सांगा. रक्षाबंधनाच्या अगोदरच तुम्हाला ते पैसे पाठवले गेले आहेत, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येलाच तुम्हाला पैसे मिळालेले आहेत. तर ज्या ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आला असेल त्यांनी कमेंट करा की सर जुलै महिन्याचा हप्ता आलेला आहे, पंधराशे रुपये आले. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की सर पंधराशे रुपये आले, धन्यवाद. आणि ज्या बहिणींना जुलैचा हप्ता आला नसेल त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला अजून जुलै हप्ता आलेला नाही आहे, त्या बहिणींना मी जुलैचा हप्ता लगेच ठिकाणी पाठवला जाणार आहे. पटापट सर्वांनी कमेंट करून सांगा. आता मी पुराव्यावरती संपूर्ण माहिती दाखवतो, कारण की अतिशय दमदार update या ठिकाणी आज आली आहे. ती संपूर्ण माहिती तुम्ही जर बघितली तर तुम्हाला सुद्धा ठिकाणी एक इन्स्पिरेशन मिळणार आहे. संपूर्ण तुम्हाला पुराव्यासहित मी माहिती दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो आहे पूर्वप्रती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्वात महत्त्वाची मोठी update आहे. update अशी आहे, लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्ती योजना अविरत सुरू आहे. म्हणजेच काय, तर लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले, लक्षात घ्या. लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये तुमची सुरू झाली होती आणि त्या योजनेला आता जवळजवळ एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहे. आणि ह्यामुळे या योजना जर तुम्ही बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली होती, एक वर्ष पूर्ण झाले आणि ही योजना अजूनही अविरतपणे सुरू आहे.
एवढंच नाही तर आता तुम्ही जर बघितलं तर कालच या ठिकाणी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी करण्यात आली होती की तुमची जी योजना आहे लाडकी बहीण योजना ही आणखी पाच वर्ष अखंडित सुरू राहणार आहे. म्हणजेच आणखी पाच वर्ष तुम्हाला कंटिन्युअसली प्रत्येक महिन्याला पैसे मिळणार आहे. बहिणींनो, यासाठी लवकरात लवकर लाईक करा, कारण की आणखी तुम्हाला पाच वर्ष, पुढील पाच वर्ष तरी तुमची जे काही पैसे आहेत ते टायमावर तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, टायमावर तुम्हाला मिळणार आहे. पुढील पाच वर्ष पैसे तुम्हाला अखंडितपणे मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही आहे, सरकारतर्फे तुमच्या अकाउंटवर प्रत्येक महिन्याला पैसे पाठवले जाणार आहे. दुसरी खुशखबर अशी आहे की तुम्हाला किती रक्कम पाठवली जाणार आहे. आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये मिळत होते, पण आता तुमची रक्कम या ठिकाणी वाढणार आहे आणि पंधराशेचे जी रक्कम आहे तुमची ही रक्कम दुप्पट केली जाणार आहे. किती रक्कम होणार आहे तर तीन हजार रुपये होणार आहे. आणि हे तीन हजार रुपये कधी होतील? सध्या तरी तुमची तीन हजार रुपये आता मिळणार नाही असं सांगितलेलं आहे, पण योग्य वेळी म्हणजेच योग्य वेळी तुमच्या अकाउंटवर तीन हजार रुपये या ठिकाणी सुरू केले जातील. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये पाठवले जातील असा सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. काल तुम्हाला मी ती अपडेट दिली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलला भेट द्या, व्हिडिओ बघा, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आपले डेली तुम्हाला मी जे काही व्हिडिओ देत असतो ते खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे तुम्हाला नवीन माहिती पाहायला मिळते. आता बघा, एक दमदार अपडेट आली आजच, ती म्हणजे असं की ठाण्यामध्ये योगिता खेवटकर यांनी निधीतून फूड स्टॉल या ठिकाणी सुरू केला आहे. म्हणजेच काय तर सरकारचा जो हेतू होता की लाडक्या बहिणींनी पुढे आलं पाहिजे, लाडक्या बहिणींनी बिझनेस केला पाहिजे, लाडक्या बहिणींनी छोटा स्टार्टअप केला पाहिजे, लाडक्या बहिणींनी काहीतरी उद्योग केला पाहिजे आणि तो उद्योग या ठिकाणी होत आहे. म्हणजेच काय, लाडक्या बहिणी या ठिकाणी पुढे येत आहेत आणि जो काही निधी सरकारतर्फे तुम्हाला मिळतोय यामध्ये बहिणी त्या निधीतून, त्या पैशामधून या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय करतायत, स्वतःचा बिझनेस करताय. त्याचं एक उदाहरण तुम्हाला पाहायला मिळतं. बघा, एकनाथ शिंदेने महिला उद्योजकीचे या ठिकाणी कौतुक केलं आहे. म्हणजेच काय, ह्या महिलाचं जर ह्या महिलेचे एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या ठिकाणी कौतुक केलं आहे. आता कोणती महिला आहे, काय सुरू केलं आहे, संपूर्ण माहिती जाणून घ्या. योजनेतून महिलांना आर्थिक स्वावलंबन या ठिकाणी मिळालं आहे. म्हणजेच काय तर या योजनेमुळे आर ज्या महिला आहेत त्या ठिकाणी खूप जर तुम्ही बघितलं तर स्वतः ठिकाणी स्वावलंबी झाले आहेत, कारण त्यांना ठिकाणी आर्थिक स्वावलंबन या ठिकाणी मिळालं आहे. पुढे बघा, महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे भक्कम पाठिंबा या ठिकाणी मिळाला आहे. जर तुम्ही बघितलं तर तुम्ही जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये हे जो सरकार आलेलं आहे तर या सरकारला लाडकी बहीण योजनेमुळे खूप मोठा फायदा झालेला आहे. या योजनेला वर्षपूर्ती झाली असून ही योजना अजूनही अविरतपणे सुरू आहे. या योजनेमुळे राज्यातील लाभार्थी महिलांना आर्थिक पाठबळ या ठिकाणी मिळालं आहे. म्हणजेच काय तर ज्या काही महिला होत्या की ज्यांना पैशांची गरज होती त्यांना ही जी गरज होती त्या ठिकाणी ती गरज या ठिकाणी भागवली जाते. म्हणजेच त्यांना जो आर्थिक पाठबळ मिळालं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. या योजनेतून मिळत असलेल्या निधीतून अनेकांनी स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला आहे आणि या निधीचा उद्देश हाच होता की महिलांना आर्थिक पाठबळ मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट, महिलांनी उद्योग सुरू केला पाहिजे, म-, महिलांनी या ठिकाणी व्यवसाय सुरू केला पाहिजे. या योजनेसुद्धा उद्देश तोच होता. दुसरी गोष्ट जर तुम्ही बघितलं तर सरकारने महिलांसाठी अजून कर्जसुद्धा सुरू केलं आहे. म्हणजेच काय तर महिला जास्तीत जास्त या ठिकाणी उद्योग सुरू करतील, जास्तीत जास्त व्यवसाय करतील, यासाठी सरकार त्यांना कर्जसुद्धा देत आहे. आणि कर्ज किती ल-, तुम्हाला मिळतं आहे तर एक लाखाचं तुम्हाला कर्ज मिळत आहे, काहींना पन्नास हजाराचं कर्ज मिळत आहे. म्हणजेच बहिणींनो, यात सांगायचा हेतू असा आहे की महिलांनी पुढे आलं पाहिजे, स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे आणि स्वतःचा उद्योग करून स्वतः ठिकाणी स्वावलंबी झाले पाहिजे, स्वतः त्यांनी कमवलं पाहिजे. यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्यांनी कर्जसुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. भरपूर महिलांना कर्जसुद्धा मिळाले. जर का तुम्हाला कर्जाचा लाभ घ्यायचा असेल किंवा तुम्हाला कर्ज हवं असेल तर कमेंट करून सांगा की सर मला कर्ज हवं आहे, कितीचं हवं आहे ते कमेंट करून सांगा. तुम्हाला एक लाखाचं कर्ज हवं आहे की पन्नास हजाराचं कर्ज हवं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला एक लाख पाहिजे असेल तर सांगा सर मला एक लाख कर्ज हवं आहे. जर का तुम्हाला पन्नास हजार कर्ज हवं असेल तर सांगा की सर मला या ठिकाणी पन्नास हजारचं कर्ज हवं आहे. फक्त कमेंटमध्ये सांगा तुमचं नाव आणि तुम्हाला कितीचं कर्ज हवं आहे ते लिहून पाठवायचं आहे. तुम्हाला तेवढं कर्ज मिळवण्यासाठी मी पुरेपूर मदत करणार आहे. दुसरी गोष्ट बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशाच एका लाडक्या बहिणीच्या फूड स्टॉलला भेट दिली. बघा तुम्ही बघू शकता ह्या जी ही जो बहीण आहे तर ह्या बहिणीने काय सुरू केलं आहे तर एक फूड स्टॉल सुरू केलं आहे. महिलेला सरकारकडून मिळत असलेल्या आर्थिक मदतीतून त्यांनी फूड स्टॉलला सुरू केलं आहे. एकनाथ शिंदे यांनी बिझनेस वुमनचं कौतुक केलं आहे, कारण की ही महिला एक बिझनेस वुमन झालेली आहे, कारण की तिने स्वतःचं एक स्टॉल सुरू केलेला आहे. त्यामुळे तिला या ठिकाणी जर बघितलं ह्या बहिणीला काही ना काही रोज आर्थिक या ठिकाणी ती बहीण या ठिकाणी कमवते. म्हणजेच काय तर या ठिकाणी ह्या योजनेमुळे जो योजनेचा जो उद्देश होता की महिलांनी या ठिकाणी व्यवसाय सुरू केला पाहिजे, बिझनेस सुरू केला पाहिजे आणि खरोखर ते होताना पाहता तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजेच काय तर महिला पुढे येत आहेत, स्वतःचा ठिकाणी व्यवसाय करत आहेत. जसं की या महिलांनी फूड स्टॉल सुरू केला आहे, यामुळे रोजची काही ना काही कमाई या महिलेची होत आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, ठाण्यामध्ये योगिता केवटकर या महिलेने लाडकी बहीण योजनेतून मिळत असलेल्या निधीमधून फूड स्टॉल उभारलेला आहे. आता ही महिला कुठली आहे तर ठाण्यामधली आहे, तुम्ही बघू शकता ठाण्यामध्ये हा व्यवसाय सुरू केलेला आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, त्या त्यांचं एकनाथ शिंदेने सुद्धा ठिकाणी कौतुक केलं आहे. म्हणजेच ह्या महिलेचं एकनाथ शिंदेने सुद्धा ठिकाणी कौतुक केलं आहे आणि आज लाडकी बहीण फूड कॉर्नर मी बघितलं आहे. म्हणजेच काय या फूड कॉर्नरचं नावसुद्धा आहे काय, लाडकी बहीण फूड कॉर्नर. या योजनेच्या माध्यमातून ह्या ताईंनी लाडकी बहीण फूड कॉर्नर उभारलेले आहे. अनेक लाडक्या बहिणींनी अशा प्रकारे व्यवसाय उभारले. फूड स्टॉल उभारल्यामुळे कुटुंबाला आधार मिळतोय. लाडक्या बहिणींची सक्सेस स्टोरी खूप आहे. म्हणजेच तुम्ही जर बघितलं तर ही एकच महिला नाही, ही एकच बहीण नाही, तर अशा अनेक महिला या ठिकाणी काही ना काही व्यवसाय करतायत. छोटा असेल किंवा मोठा असेल व्यवसाय सुरू करतायत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की त्या स्वतः स्वावलंबी झाल्या आहेत, त्यांना ठिकाणी पैसे येत आहेत, त्या व्यवसायामधून काही ना काही त्या ठिकाणी कमवत आहेत आणि त्यांचा घर खर्च या ठिकाणी भागवत आहे. यामुळे सरकारला सुद्धा ठिकाणी चांगलं वाटत आहे. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, लाडक्या बहिणींना सक्षम करणं हाच महायुतीचा उद्देश आहे. तुम्ही बघू शकता या योजनेचा सुद्धा उद्देश हाच होता की बहिणींनी सक्षम व्हावं, स्वावलंबी व्हावं आणि स्वतः त्यांनी या ठिकाणी पैसे कमवले पाहिजे. या योजनेचा सुद्धा हाच उद्देश होता. या योजनेचा पुरेपूर योग्य वापर लाडक्या बहिणींनी केला आहे, त्याचा मला खूप आनंद आहे असं एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. या फुल स्टॉलवर संपूर्ण कुटुंब काम करत आहे. बाळासाहेबांनी सांगितलं होतं नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणार, म्हणजेच काय नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारं बना आणि ते काम ताईंनी केलं आहे. म्हणजेच काय तुम्ही जर बघितलं तर तुम्ही नोकऱ्या मागतात की आम्हाला नोकरी द्या, आम्हाला नोकरी द्या, पण नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या द्या असं कोणी सांगितलं आहे, बाळासाहेबांनी सांगितलं आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच प्रकारे या ताईंनी सुद्धा काम केलेलं आहे.
तर बहिणींनी पुढे आलं पाहिजे, व्यवसाय सुरू केला पाहिजे, हाच संदेश या व्हिडिओच्या मार्फतसुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. तर ज्या ज्या बहिणींना कर्जासाठी मदत हवी असेल किंवा ज्या ज्या बहिणींना काही ना काही या ठिकाणी जर आर्थिक मदत हवी असेल त्यांनी कमेंट करून सांगा की सर मला कर्ज हवं आहे, त्या बहिणींना कर्ज मिळवण्यासाठी पूर्ण मदत केली जाणार आहे. ठीक आहे, तुम्हाला एक लाखाचा हवं असेल, पन्नास हजाराचा हवं असेल, तुम्ही कमेंट करून सांगा. दुसरी गोष्ट, तुम्हाला प्रत्येक महिन्याला जे हप्ता मिळतो पंधराशे रुपयाचा तो कंटिन्युअसली मिळत राहणार आहे. आणखी ही रक्कमसुद्धा वाढणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करायची आवश्यकता नाही आहे. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि हे एक उदाहरण तुम्हाला मी पुराव्यासहित दिलं आहे. अशा अनेक महिला आहे अशा अनेक महिला आहे की ज्या स्वतःचा व्यवसाय करतायत. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे शेजारी पाजारी महिला असतील, तुमच्या नातेवाईक तुमच्या बहिणी असतील किंवा इतर सर्व ठिकाणी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून द्या, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुम्हाला संपूर्ण माहिती मी समजून सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.